नमस्कार मित्रांनो, मी निखिल स्वागत करतो आपल्या हक्काचे यूट्यूब चॅनल Shubh Real Estateवर. आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो स्टेशनपासून फक्त दहा मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर one B H K master bedroom, जो की कमी बजेटमध्ये असणार आहे. ओसेरी सूट प्रोजेक्ट आहे, जी प्लस चारची ही बिल्डिंग असणार आहे. तसेच इथं तुम्हाला सोबतच फॉल सिलिंग आणि लाईट वगैरे सुद्धा इन्स्टॉल करून दिलेली आहे. फ्लॅटचे ऑप्शन आपल्याला इथे फ्रंटमध्ये आणि बॅकमध्ये दोन्हीकडे आपल्याला ऑप्शन्स अवेलेबल असणार आहे. फ्रंटमध्ये थोडीशी फ्लॅटची प्राइसिंग थोडी इन्क्रीज असणार आहे आणि जे बॅक साईडचे फ्लॅट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला फ्लॅटची जी काही किंमत आहे ती कमीत कमीमध्ये असणार आहे. फ्रंटच्या फ्लॅटमध्ये तुम्हाला बाल्कनीज मिळणार आहे आणि बॅक साईडच्या फ्लॅटमध्ये विदाऊट बाल्कनी तुम्हाला फ्लॅट मिळणार आहे. दोन्ही पण फ्लॅट मास्टर बेडरूममध्ये असणार आहे. तर चला बघूया आपण एकदा याचा पार्किंग एरिया वगैरे बघूया, तुम्हाला लिफ्ट वगैरे मी दाखवतो, त्याच्यानंतर फ्लॅट बघायला सुरुवात करूया. हा फ्लॅट असणार आहे आपल्याकडे सेलसाठी. इथे बघू शकता बाहेरचा पॅसेज, ज्याच्यामध्ये तुम्हाला एक लिफ्ट मिळेल. सोबतच तुम्हाला दोन फ्रंट साईडचे फ्लॅट सुद्धा मिळतील, ते सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. हवे असेल तर इन्क्वायरी करू शकता, ते थोडे याच्यापेक्षा मोठे आहेत. आणि बघा हा आहे असा स्टेअरकेस. तर हे बघा हा फ्लॅटचा एरिया असणार आहे जवळजवळ सहाशे चाळीसचा अप्रॉक्स. सोबतच तुम्हाला बिल्डरने इथे बघा फॉल सिलिंग, लाईट वगैरे सर्व काही ते इन्स्टॉल करून दिलेले आहे. Master bedroom flat असणार आहे, ज्याचा तुमचा लिव्हिंग रूम असणार आहे जवळजवळ नऊ बाय दहाच्या साईजमध्ये. सोबतच तुम्हाला बाजूला बघू शकता की इथे वॉर्डरोबला तुम्हाला छोटीशी जागा पण दिली आहे, छोटासा तुम्ही वॉर्डरोब वगैरे इथे बनवू शकता. समोर तुम्हाला एक मोठीशी फ्रेंच विंडो भेटणार आहे. सोबतच तुम्हाला मॉस्किटो नेट वगैरे इन्स्टॉल करून दिलेला आहे. या फ्लॅटमध्ये तुम्हाला बाल्कनीचा ऑप्शन असणार आहे. बघू शकता पूर्णपणे एक्सटेंड केलेला फ्लॅट आहे. तसेच जे फ्रंटचे फ्लॅट आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला बाल्कनीचा ऑप्शन वगैरे बघायला मिळतोय. आणि रोडची क्वालिटी बघू शकता. हे बघा आपण आता पहिल्या माळावर सध्या वुडन फिनिशमध्ये तुम्हाला इथे डोर मिळत आहे आणि तुम्हाला इथे बघू शकता I hole वगैरे दिलेला आहे. या वॉलवर आपल्याला टीव्ही युनिटसाठी जागा दिलेली आहे. तसंच तुम्ही तुमचा सोफा काउल या इथंशी सेट करू शकता. तर आपण जर बाजूला जातो याच्यात थोडासा आपला पॅसेज एरिया मिळतोय जवळजवळ तीन फूटचा. त्याच्यानंतर राईट साईडला आपला कॉमन टॉयलेट बाथरूम, लेफ्ट साईडला असणार आहे आपला किचन, समोर आहे मास्टर बेडरूम. तर आपण बघूया पहिले कॉमन टॉयलेट बाथरूम बघूया. जवळजवळ साडेपाच बाय पाचच्या साईजमध्ये तुम्हाला कॉमन टॉयलेट बाथरूम मिळणार आहे. वेस्टर्न टॉयलेटमध्ये तुम्हाला दोन्ही सीट्स मिळणार आहेत. तसेच तुम्हाला व्हेंटिलेशनसाठी बघा मोठी विंडो दिलेली आहे. तुमचा शॉवरचा एरिया इथे असणार आहे समोर आणि बाजूला तुमचा गिझरचा एरिया येणार येणार आहे. तसेच तुम्ही इथे बघू शकता की तुम्हाला हँड वॉश करण्यासाठी तुम्हाला वॉश बेसिन वगैरे दिलेलं आहे. तसेच अँटीस्किड तुम्हाला इथे टाईल वगैरे मिळणार आहे. अप टू बीम लेवल पर्यंत तुम्हाला इथे टाईल्स वगैरे बघायला मिळतील. तर हा होता आपला कॉमन टॉयलेट बाथरूम. बाजूला जातो तर आपला येतो किचनचा एरिया. जवळजवळ आठ बाय सहाच्या साईजमध्ये या किचनचा एरिया असणार आहे. इथे बघा एक चांगली अशी प्रिंट तुम्हाला करून दिलेली आहे. सिंगल प्लॅटफॉर्ममध्ये तुम्हाला किचन मिळणार आहे. तसेच दोन फीट जवळजवळ हा वाईड असणार आहे.
बेसिनचं बोलायचं झालं तर बघू शकता, वाईड आपल्याला असा वॉश बेसिन वगैरे मिळतो इथेशी. ॲक्वागार्डचा आपला पॉईंट इथे दिलेला आहे. समोर एक तुम्हाला एक मोठीशी फ्रेंच विंडो बघायला मिळते. एक्झॉस्ट पॉईंट तुमचा इथे दिलेला आहे. खालती तुम्हाला बघू शकता की तीन कंपार्टमेंट दिलेले आहेत आणि वरी तुम्हाला जागा आहे, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने त्या मॉड्युलर वगैरे किचन सेट करू शकता. आणि फ्रीजसाठी तुम्हाला अलॉटेड पॉईंट इथं दिलेला आहे, तर तुम्ही इथं बाजूला तुमचा फ्रीज वगैरे आरामात राहू शकतो तुमचा. आणि त्याच्यानंतर आपण जाऊया मास्टर बेडरूममध्ये. ही बघा, डोरची क्वालिटी तुमची सेम असणार, जशी आपली मेन डोरची क्वालिटी होती सेम क्वालिटीमध्ये आपल्याला मास्टर बेडरूमचा सुद्धा डोर मिळतोय. मास्टर बेडरूममध्ये जर आपण एंटर करतोय तर आपल्याला जवळजवळ नऊ बाय दहाच्या साईजमध्ये मास्टर बेडरूम मिळतोय. सोबतच बघू शकता की तुम्हाला इथे फॉल सिलिंग आणि लाईट्स वगैरे इन्स्टॉल करून दिलेले आहे. जशी लिव्हिंग रूममध्ये पण होती तशी तुम्हाला सेम इथं पण इन्स्टॉल करून दिलेली आहे. सोबतच तुम्हाला बघा फ्रेंच विंडो मिळते मोठ्या साईजचा आणि इथं पण मॉस्किटो नेट इन्स्टॉल असणार आहे. बाजूला बघतो तरी इथं बाल्कनीचा ऑप्शन नाही मिळत का हा फ्लॅट पण तुम्हाला एक्सटेंड करून दिलेला आहे. सेम फ्लॅट तुम्हाला बॅक साईडचे पूर्ण एक्सटेंड करूनच मिळतील. मास्टर बाथरूम बद्दल आपण जर बोलतोय तर जवळजवळ पाच बाय तीनच्या साईजमध्ये तुम्हाला मास्टर बाथरूम मिळणार आहे. समोर तुम्हाला डब्ल्यू सी आहे तुमचा. व्हेंटिलेशनसाठी इथं बघा विंडो दिलेली आहे, शॉवर एरिया इथे, गिझर एरिया तिथे आणि छोटासा तुम्हाला एक वॉश बेसिन दिलेला आहे. सोबत तुम्हाला अँटीस्किड इथं टाईल वगैरे दिलेले आहेत. डोरची क्वालिटी पण एकदम चांगली आहे. तर हा तुमचा होता one B H K master bedroom. याचा एकदा वॉक अराउंड घेऊया. जवळजवळ सहाशे चाळीसचा हा सेलेबल एरिया होता. तसेच याची प्राइसिंग असणार आहे ती आणि याचे नियर बाय लोकेशन जे काय असणार ते आपण डिस्कस करूया. याच्या नियर बाय लोकेशन जर जर बोलायचं झालं तर स्टेशन तुम्हाला इथनं दहा मिनिटं वॉकिंग, ऑटो स्टँड आणि एस टी स्टॉप तुम्हाला इथनं एक तीन ते चार मिनिटाच्या वॉकिंग डिस्टन्सवर असणार आहे. तसंच इथं नियर बाय डीमार्ट रेडी आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही जे काय आहे ते शॉपिंग वगैरे करू शकता. नियर बाय तुम्हाला किराणा वगैरे किंवा व्हेजिटेबल शॉप वगैरे सर्व मिळणार आहेत. एकदम नियर बाय म्हणजे शंभर मीटरच्या रेडियसमध्ये या तुम्हाला सर्व वस्तू मिळणार आहेत. दिबा पाटील इंटरनॅशनल एअरपोर्ट तुमच्या बिल्डिंगपासून जवळजवळ दहा मिनिटाच्या ड्राईव्ह डिस्टन्सवर असणार आहे. तसेच जो काही अटल सेतू आहे कनेक्ट करतोय नवी मुंबईमधनं मुंबईला, तर तो तुमच्या बिल्डिंगपासून हार्डली पाच ते दहा मिनिटं ड्राईव्ह डिस्टन्समध्ये असणार आहे. तर ह्या फ्लॅटचा एरिया होता जवळजवळ सहाशे चाळीसचा आणि या फ्लॅटची प्राइसिंग आहे त्रेचाळीस लाख ऑल इन्क्लुझिव्ह. सध्या जी प्लस फोर मध्ये या रेंजमध्ये तुम्हाला वन बी एच के फ्लॅट खूप मुश्किलने मिळतोय, तर हा एक चांगला ऑप्शन आहे तुमच्यासाठी. सोबतच जर आपल्याला बाल्कनी पण पाहिजे तर त्याची प्राइसिंग पण आहे forty five lakh all inclusive. Same बिल्डिंगमध्ये आपल्याला फ्रंट फेसिंगमध्ये सुद्धा फ्लॅट भेटतोय, तर तोही ऑप्शन आपल्याकडे अवेलेबल आहे. फ्लॅट जर आवडला असेल तर नक्की दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून व्हिजिट वगैरे करू शकता. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.